नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माझ्या मराठी शाळेमुळे मी घडले. अभिनेत्री शिवली परब. कल्याणची चुलबुली महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेत्री शिवली परब ही सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी तिच्या श्रीमती वेणूबाई आंबो पावशी विद्यालय, कटेमा निवाली, कल्याण पूर्व या शाळेत झेंडावंदन कार्यक्रमासाठी सकाळी ठीक 8:30 वाजेपासून उपस्थित होती. यावेळी संस्था अध्यक्ष प्रमोद जाधव यांच्यासह तिने ध्वजारोहण केलंय व शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमांचा आस्वाद घेऊन स्वतःही एका देशभक्ती गीतावर नृत्याविष्कार केलाय. तिच्यासोबत बालवाडीपासून शिक्षण घेणारे तिचे सर्व वर्गमित्रही आले होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी सुमधुर गीताने तिचे व उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. मुलांची संगीत कवायत, बक्षीस वितरण, भाषणे व समूह गीतानंतर मुख्याध्यापक भानुदास मडके यांनी प्रास्ताविकात शाळेची गुणवत्ता व उपक्रम याबाबत माहिती देताना शिवालीच्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिलाय. त्यानंतर शिवाली परब हिने मनोगत व्यक्त करताना सांगितले की, वेणूबाई पावशे विद्यालय या मराठी माध्यमाच्या शाळेमुळेच आमच्यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलींना उत्तम दर्जाचे शिक्षण, संस्कार मिळाले. त्यामुळेच आम्ही घडू शकलो. माझ्या यशात माझ्या शाळेचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे मी कधीही माझ्या मराठी शाळेला विसरणार नाही. माझ्या शाळेतील शिक्षकांनी केलेलं कौतुक हा माझ्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थाध्यक्ष प्रमोद जाधव यांनी मोठ्या संख्येने उपस्थित आजी माजी विद्यार्थी व पालकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संस्था सदस्य अभिमन्यू भालेराव, कालीराम चौधरी सर, बाळू सुतार सर, आशाताई शेडगे, आशाताई पावशे, दामोदरताई कांबळेताई, कालबेंडे madam, Chatur madam, Bavkar madam, Sonawane madam, Chaudhari madam, Jage sir, Nemade madam इत्यादींनी शाळेची चहू बाजूने प्रगती व्हावी व शाळा द्विगुणित उत्तरोत्तर वाढत जाऊन शिवलीसारखे अनेक विद्यार्थी घडावेत यासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालिका तांबे मॅडम यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली आहे. Bureau report, Titwala news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.